ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. उल्हासनगर शहरात वाहतूक टोईंग गाडी आणि नागरिकांमधील वाद सातत्याने पाहायला मिळतोय. आज नेताजी चौकात टोईंग व्हॅन आणि दुचाकी स्वार तरुणामध्ये शाब्दिक वाद होऊन शिवीगाळ झाल्याचा प्रकार घडला आहे. दुचाकी चालक गौरव चव्हाण या तरुणाने नेताजी चौकात दुचाकी पार्किंग केली होती, परंतु टोईंग व्हॅनने रस्त्यावर असल्याचे कारण सांगत दुचाकी उचलली. त्या ठिकाणी गौरव याने गाडी अडवून दुचाकी उतरवायला सांगितली, परंतु त्यांच्यात जोरदार शाब्दिक वाद झाला आणि शिवीगाळही करण्यात आली.
नमस्कार दादा, माझं नाव गौरव चव्हाण आहे. माझी गाडी इथे आतमध्ये लागलेली Access one one twenty five गाडी नावाची आहे. इथे एक रिक्षा उभी आहे, इथे कार उभी आहे. यांनी ह्याला काही न देता, म्हणजे ह्यांना काय भाव न देता माझ्या गाडीला उचललेलं आहे आणि मी त्याची व्हिडिओ पण तुम्हाला देईन. माझ्या मित्राच्या फोन फोनमध्ये त्याची व्हिडिओ पण काढलेली आहे. ती गाडी माझी उचलली आणि मला बोलतात की तू पोलीस स्टेशनला ये, तुला काय करायचं ते कर. अशी दादागिरीची भाषा ते लोक वापरतायत.
ये कहाँ की घटना हुई?
ही इथली गोष्ट आहे, नेताजी चौकातली गोष्ट आहे, एकदम चौकातली. हे बघ, तुम्ही चौक पण बघू शकता.
एअरटेल गॅलरीच्या समोर, एअरटेल गॅलरी पुढे पण बघू शकता तुम्ही, पुढे पण गाड्या उभ्या आहेत लाईनीमध्ये.
हा, एअरटेलची गॅलरी आहे इकडे, एअरटेलच्या गॅलरी समोरची गोष्ट आहे. पुढे पण लाईनीमध्ये गाड्या उभ्या आहेत, त्यांनी त्यांच्यावरती काय कार्यवाही नाही केली.
तर आप तर आप जर आपण गाडी
माझ्या गाडी ही बघा, माझी गाडी इथं आतमध्ये लागलेली होती आणि जेव्हा ते लोक आले त्यानंतर पण मा- तेव्हा पण माझी गाडी इकडेच लागलेली होती. माझी गाडी हे बघा, माझ्या गाडी अशी क्रॉस होती, फक्त थोडीशी क्रॉस होती आणि त्यांनी नंबर सुद्धा लिहिलेला आहे, त्यांनी नंबर सुद्धा लिहिलेला आहे.
आणि ते नंबर बघ किती लिहिला आहे नंबर इधर नंबर
माझी गाडी उचलताना मी त्यांना मी त्यांना समोरच उभा होतो, मी या गेटच्या बाहेरच उभा होतो. मी मी त्यांना बोलत आता एक मिनिट थांबा, पण त्यांनी काय थांबण्याचा प्रयत्न केलेला नाही.
तो अभी क्या आपको आपकी गाड़ी तो वापस दे दी, तो अभी आपकी क्या शिकायत है?
मेरी शिकायत दादा ये है कि आम आदमी को वो लोग ने परेशान नहीं करना मांगता है, बस मेरी इतनी शिकायत है, बाकी मेरी कुछ शिकायत नहीं है.
हम लोग का कहना ये है कि आप वो गाड़ी उठाते हो, बाइक उठाते हो, पर आगे भी जो कार लगी रहती है, रिक्शा लगी रहती है, उनको लॉक लगाना चाहिए, वो भी लॉक लगाना चाहिए.
ये रिक्शा लगे हुए, ये कार लगे हुए, मेन रोड पे लगी हुई है.
एक ही गाड़ी का ये नहीं उठाना चाहिए. बाइक मतलब बाइक
अगर टू व्हीलर है तो हमें हमारी गलती है क्या? हमारे पास टू व्हीलर है, हमारे पास फोर व्हीलर नहीं तो हमारी गलती है क्या दादा? हो मेरे को प्रश्न, मेरा माझा प्रश्न दादा फक्त एवढाच आहे की आमच्याकडे जर टू व्हीलर आहे तर हे फोर व्हीलर त्यांना लॉक लावा तुम्ही. जर मेन रस्त्यावरती उभे आहे, ही रिक्षा उभी आहे, ही गाडी उभी आहे, त्यांच्यावरती तुम्ही काहीतरी तुम्ही हा कारवाई करा, बस.
कारवाई करा.
माझी फक्त एवढी मागणी आहे दादा.
अखेर हे वाद शहरात कधी थांबणार असा प्रश्न आता नागरिकांना पडला आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर. ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.